नमस्कार, आपण अ, गोविंदराव सावंत, अ, उजळंब, तालुका चाकूर, जिल्हा लातूर यांच्या शेतामध्ये आहोत. आताच आपण यांची या बागेसंदर्भातली मुलाखत घेतली देशाचा कणा बळीराजा या चॅनलसाठी आपल्याला. आणि आता सध्या महाराष्ट्रामध्ये जो ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा, सध्याला धनगर आरक्षणासाठीही बरेच लोक अ, पंढरपूरमध्ये बसलेले आहेत. त्याचबरोबर ओबीसी बचावासाठी सुद्धा काही लोक आंतरवाली सराटीमध्ये बसलेले आहेत. तर त्या अनुषंगानं एक महाराष्ट्रातला ग्रामीण भागातला शेतकरी म्हणून अ, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, ते ह्या सगळ्या गोष्टीकडे कशा नजरेनं पाहतात, त्यांच्या भावना काय आहेत, हे थोडं समजून घ्यायचा आपण प्रयत्न करू. नमस्कार.
नमस्कार.
सध्या गेल्या एक वर्षभरापासून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न चालू आहे.
चालू आहे.
हं. तर अ, त्या अनुषंगानं पहिला प्रश्न तुम्हाला मला हा विचारायचा की मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का?
तुम्ही नाही कसं म्हणता सरजी, नाही कसं म्हणता मला सांगा ना तुम्ही.
हं. नाही आहे का?
आहे, एकशे एक टक्का आहे.
आहे.
एक मिनिट आहे का, आमच्या वडिलाला पूर्वी बारा एकर रान होतं, बारा एकर, आणि चुलत्याला बारा एकर, चोवीस एकर रान होतं.
हां. हं. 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 हं.
आमच्या वडिलाला आम्ही चौ चौघं भाऊ आहेत.
हं.
हां, आम्हाला रान किती आलं?
हं.
तीन तीन एकर आलं, बरोबर आहे.
हो. हं.
मला दोन मुलं आहेत, रान किती आलं?
हं. दीड दीड.
दीड दीड एकर.
हं.
आता माझा एक दोन्ही मुलं माझे बेकार आहेत, दोन्ही मुलं बेकार आहेत आणि दोन्ही मुलाची डिग्री झालेली आहे.
हं. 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 हं.
मग काय करायचं? लग्न झाले, लेकरं लि थोरल्या मुलाला लेकरू झाले, मग कुठं जायचं त्यांना?
हं. हं.
आता दीड एकरमध्ये त्यांना कसं कुटुंब भागवायचं?
म्हणजे आज परिस्थिती ती नाही, भागना गेले, आर्थिक टंचाई वाढलेली आहे आणि त्यामुळं आरक्षणाची गरज आहे.
हो, अहो या नुसत्या ह्या उदरनिर्वाहासाठीच नाही हो, शिक्षणामध्ये जावा तुम्ही.
हं. हं.
आता आमच्या बायकोचा एक भाऊ आहे, ते एम पी एसच्या वगैरे प प- परीक्षा देत देत ती पागल होऊन गेले, पुण्याला राहत होते ते, आता गावाकडे पण नाही गेले, ती कुठे बेपत्ता आहे.
हं. हं. हं.
आणि काय करायचं त्याचं?
हं.
आता आमच्या गावातला एक मुलगा लागला, पी एस आय झाला, त्याच्याबरोबर दोघांनी परीक्षा दिली होती, फक्त एक टक्का ह्याला कमी होता.
हं. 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 बस बस. म्हणजे आरक्षण नसल्यामुळे टक्केवारी कमी आहे आणि त्यामुळे बरेच लोकांना संधी हुकलेली आहे, त्यासाठी आरक्षणाची गरज आहे.
ह मग मग हुकलेले. हा मग
बरं, मग आता वर्षभरामध्ये चला हे मान्य आहे, अं, महाराष्ट्रातली बहुतांशी जनता, बरेच समाज आहेत की ज्यांनाही वाटतं की मराठा समाजातले जे गोरगरीब आहेत त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, सरकार दिना गेलं. आता तुम्ही वर्षभरापासून पूर्ण मराठा समाज तर ऐकतोयच, पण पूर्ण महाराष्ट्रसुद्धा ऐकतोय. आणि मला वाटतं जरांगे पाटलांनी वारंवार वारंवार भाषणं करून किंवा मग प मुख्यमंत्री असतील, हे ही चर्चा फार मोठी झाली आहे. आणि त्यातून नेमकं ह्या मराठा आरक्षणाचं नेमकं चाललं आहे काय हे बऱ्याच अंशी महाराष्ट्रातल्या लोकांना कळाले.
हो.
तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्र सरकारनं सरकार जी मराठा समाजाला आरक्षण देणार गेले, ह्याच्यामध्ये काही कायदेशीर टेक्निकल काही अडचणी आहेत म्हणून दिना गेले का काही राजकारणाचा हेतू डोळ्यासमोर ठेवून दिना गेले? तुमचं मत काय या बाबतीमध्ये?
अहो उघडा, अहो आम्ही शेतकरी आहेत, आम्हाला कळायला लागलंय कशामुळं करायला लागलेत.
हम्म. हम्म. हां.
फक्त यांच्या खाल्ल्या खुर्च्या आबाधित पाहिजे. आज कसं म्हणणार तुम्ही, यांना खुर्ची प्यार आहे, समाज प्यार नाही, गोरगरीब जनता प्यार नाही.
हां. हां. हां.
यांना फक्त वोट बँक सांभाळायची, यांना वोट बँक पाहिजे यांना.
हां, हां, हां. हां.
समजा आता आणि सगळा खेळ देवेंद्र फडणवीस कराले, आम्हासारख्या मूर्ख माणसाला का शेतातल्या शेतकऱ्याला हे कळाले, मग सुशिक्षिताला का कळत नाही, कशामुळं कळत नाही?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे सगळं आमच्या समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायला, भांडणं लागायला भांडणं.
हम्म.
पण आमच्या खेडेगावामध्ये समाज बारा बलुतेदार सर्व जाती धर्माचे लोक. आता रात्रीचं उदाहरण सांगतो मी, माझ्या शेजारला घर आहे, त्याची बायको आजारी पडली, मी स्वतः गाडीवर रात्री अकरा वाजता नेलो दवाखान्यात चाकूरला, मी स्वतः नेलो गाडीवर.
हम्म. हम्म. हां. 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 बरोबर, बरोबर, बरोबर.
मग आम्ही हा द्वेष बा बा बाळगायचा का असल्या शासनाचा ऐकून, ह्या देवेंद्र फडणवीसचा ऐकून आम्ही असं वागायचं का?
हो ना. हो हो हो.
हां, अहो एकमेकाला आम्हाला तेल कमी पडलं घरात तर आम्ही एकमेकाच्या उसणं आणतो, मीठ कमी पडलं तर चटणी कमी पडली तर उसणं आणतो.
बरोबर.
मग ह्यांनी किती जरी लावले तर आमचा समाज एकमेकातले जी काय आमचे पूर्वजापासून जी समाज आहे तुटत नाहीत.
हम्म. हो ना, हो.
हां, आहे भुजबळ झालं काय करायले, सगळे भांडण लावाले, हे हाके बसला उपोषणाला अंतरवाले मध्ये जाऊन.
हम्म. हम्म.
हां, शासनाला कळत नाही.
हम्म.
एवढा बंदोबस्त केले त्या जरांगेला भेटायला झाला, जरांगे पाटलाला बंदोबस्त लावलाय.
हम्म. हम्म, हम्म.
ते माझे जिल्हा अध्यक्ष जिल्हाधिकारी आजच्या news ला बघा तुम्ही, जिल्हाधिकाऱ्याची गाडी माझी होती, ती रिटायर झालेली, त्यांची गाडी अडवल्या.
हम्म. बर. हम्म. पोलिसांनी जायचं नाही मध्ये.
हां, त्यांनी काय सांगितलं नियमानं कलेक्टरची तुम्हाला परवानगी पाहिजे म्हणून तिकडे चिटकावा तसं म्हणले त्यांनी.
हम्म.
ऐका तुम्ही मोबाईलवर.
बर.
हां, मग एवढा असं असते का अंतरावर जगेल म्हणजे काय होतं? बरं, एवढा बंदोबस्त त्याच्यामध्ये त्या नवनाथ काय तर त्यांचं नाव आहे बघा, वाघमारे, त्यांनी उपोषणाला बसत होते, त्यांना रोखवलं गेलं तिथं, आम्हाला मान्य.
वाघमारे. ओबीसी. हां. हां. हां.
मग बाकीचे कुठून घुसले यांना नाही कळत, हे शासनाला कळत नाही, जाणून बुजून मध्ये सोडाले त्यानं मागच्या दारानं.
हां. हां, हां. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे हे कसं ते पेटवायचं एकदा समाजाचं, समाज समाज एकदा बाजूला झाला की यांची वोट बँक ओबीसीची यांना फिक्स झाली.
हम्म. हम्म. हम्म.
असे राजकारण आहे देवेंद्र, आणि सगळं देवेंद्र फडणवीस आहे, याला कारणीभूतच आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आम्हाला आता माझं साठ वर्ष वय आहे, साठ वर्षापासून मी बी जे पीशिवाय मतदान केलेलं नाही आत्तापर्यंत, आत्तापर्यंत.
हां. बर. हां. हां. म्हणजे आजपर्यंत जे बी काही मतदान झालेत फुलालाच झालेत.
हा फुलाला झाल्यात, भाजपला झाल्यात.
मग या वेळेला काय बदलायचा विचार आहे का काय?
अहो एक शकतं का,
हां.
मीच नाही, आमचा समाज मराठाच म्हणून नाही, अहो इतर आमच्या गावामध्ये कैकाडी समाज आहे, परीट समाज आहे, पुन्हा येलम आहे, वाणी आहे, जंगम आहे, मराठा आहे, कोळी आहेत, असे बरेच समाज आहेत.
हां. हां. हम्म. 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 हम्म, हम्म.
हे सगळे समाजाचं हे भांडण लावायला कळणार गेले काय समाजात हे सगळे. आता आम्हाला काय काम असते?
हम्म.
आता आम्ही गेलो, मी माळकरी भजनाचा बसतो, बारा बारा जातीचे माझ्या आम्ही भजनात बसतो, सगळे आमची चर्चा आहे.
हम्म. हम्म.
लावून दुलाले कोण लावून द्याले?
हम्म.
देवेंद्र फडणवीस कोलताड खवाले
हम्म. म्हणजे ही लोक स्वतः चर्चा करू लागलेत.
लोक. आम्ही आमची चर्चा लोक करायले, त्या समाजाचे लोक करायले.
हम्म.
अजून का पाहिजे?
हम्म. हम्म.
म्हणजे एवढं मूर्ख जर राहिले नाही. आता देवेंद्र फडणवीस स्वतःला शहाणं समजायचं काही कारण नाही.
हम्म. हम्म.
अडाणी माणूस जर आम आमच्यासारखा शेतकरी जर असं तुम्हाला सांगतोय, मग आता शिकलेल्याची किंवा खरोखर राजकारणात थोडंसं अनुभव आहे ते लोकांना काय कळत असेल?
हम्म.
आमच्यापेक्षा ज्ञान असेल नाही.
हो, ते तर आहे ना, हाय.
मग कसं म्हणलं
परंतु आता एवढं मला काय म्हणायचं आहे की एका बाजूला लोकसभेला मराठा समाजाच्या किंवा जरांगे फॅक्टरमुळं मराठवाड्यातल्या सात जागा गेल्या, कमी अधिक सात गेल्याच ना माहितीच्या, इतका मोठा झटका पडला.
गेल्या गेल्या गेल्या. हां
एवढं माहिती असून बी भाजपचे लोक जरांगे पाटलावर तोंडसुख का घेऊयात, त्यांच्या विरोधामध्ये आणखीन ते आक्रमक का झालेत, ह्याच्या मागायला काही तुम्हाला काही अंदाज लावता येतो का, किंवा ह्याच्या मागं काही काय गणित असू शकते?
हो असू शकते ना. अहो गुरुजी मला सांगा तुम्ही आता लाडकी बहीण योजना चालू केली, मग आज आणि देवेंद्र फडणवीस सरकार चाणक्य राजकारणातला माणूस शरद पवार साहेबाच्या मागला माणूस तोच आहे.
हम्म.
हो, ह्याला महाराष्ट्रातून हाकलायला पाहिजे.
हम्म. <laughs> हम्म.
हां, कारण काय लाडके आता आमचे शेतकरी आता दोन हजार तेवीसचा ती काही रबी विमा काहीतरी लागू केलं, उगं मोबाईलवर टाकले, काय दिले आम्हाला?
हम्म. हम्म. हां, काही दिलं नाही.
गेल्या वर्षी कसला दुष्काळ होता, पाणी प्यायला भेटत नव्हतं, काय मी काय दिलं त्यांनी?
होय होय होय,
शेतकऱ्याचे पैसे मागं काय ठेवले त्यांनी?
बरोबर.
विमा काय दिले नाही?
हम्म.
नुकसान काय दिलं नाही?
हम्म.
आता यंदा काय हाल झाले शेतातली, काय दिले त्यांनी? विमा विमा देखील नाही.
काही काहीच नाही अजून.
मग लाडक्या योजनेला तुमचे पैसे कुठून आले,
हम्म.
कशामुळे आले, कुठून आले?
हम्म.
तिजोरी तरी कमी आहे, कसं झाली, कुठून उरले ते पैसे?
हम्म.
हां, ही योजना चालू करायची काय गरज होती?
हम्म.
म्हणजे हे नाही वोट बँक तयार करायलेत.
हम्म. हम्म.
एकूण संख्या महाराष्ट्रामध्ये स्त्रियाची किती आहे हे गणित घातले देवेंद्रजीने आणि लाडकी बहीण योजना चालू केली.
हां. हम्म. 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 हम्म.
कशामुळे? मागाल त्या आमच्या बहिणी मागाल त्या सरकारला वोट बँक, फक्त वोट पाहिजे त्यांना.
मग त्याचा काय फायदा होईल ना मग सरकारला? मग फायदा होईल का?
काय होते हो, तुम्ही आमची बायो काही तर म्हशी राखायला विचारा जाऊन आणलो तीन हजार उचलून.
हां. <laughs> हां, मग मतदान करणार का नाही?
हा, मतदान करणार नाही.
हां
हे ना कसली योजना आणून द्या, आता लाडका भाव आणून द्या ना, पार आमच्या पोत्यानं आणून टाकू द्या आमच्या पुढे पैसे.
हां हां हां.
विषय तो नाहीच.
हम्म.
असं कपट राजकारण करायचं नाही.
हम्म.
अहो हुकुमशाहीमध्ये इंग्रजांना असलं राज्य केलं नाही, हे निजामानं राज्य केलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही निजाम हैदराबाद इस्टेटमध्ये असतो, लय चांगलं झालं असतं.
हम्म. होय होय.
हां, कारण काय झालं असतं ती पण सांगतो मी तुम्हाला.
हम्म. हम्म.
चांगलं का झालं असतं, हैदराबादमध्ये जर असतो आम्ही, निजामाचं जे राज्य होतं हैदराबाद स्टेटमध्ये जर असतो तर मराठवाडा आमचा कसं चांगलं झालं असतं ती पण मी उत्तर देतो.
हम्म. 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 सांगा.
हैदराबाद गॅजेट ह्यांना लागू का करत नाही?
हम्म.
आमचं इकडचं जाऊ मुंबई गॅजेट जाऊ द्या, हे बाकीचं जाऊ द्या, बरोबर आहे.
हम्म. हं.
हैदराबादचं जे गॅजेट आहे लागू का करत नाही, ह्याचं कारण काय?
हं. हं. हं.
आमच्या कुणब्याच्या नोंदी येतात त्याच्यात.
हं.
हां, ही मो मोठे मोठे देवस्थान जे आहेत त्यांच्याकडे नोंदी आहेत आमच्या.
हं. हां. हां. हं.
मग ही नोंदी का शोधत नाहीत, ही का गॅजेट लागू करत नाही, सांगा मला.
हं. हं, हं.
ह्याचं उत्तर तुम्ही द्या मला, किंवा ह्या देवेंद्रजींनी द्यावं, का लागू करत नाही?
हं.
ही ओरिजिनल आत्ताच येतात नोंदी, आत्ताच्या आत्ताच्या भीक मागावला का आम्ही?
हं. हं.
भीक मागावलं निजामानं नोंदी करून ठेवले ते कुणबी मराठा मराठा कुणबी म्हणून, ही का लागू करत नाही?
हं. होय.
हां, विदर्भात केलं ना, कशाच्या आधारावर केलं तुम्ही ते?
हं.
मराठा नाही तिथं, त्यांना कसं काय आरक्षण दिलं तुम्ही?
हं.
ओबीसीमध्ये त्यांना कसं काय घातलं?
हं.
मग आता आमच्या नोंदी किती सापडलेल्या का का देत नाही?
हं.
म्हणून आम्ही हैदराबाद ह्याच्यामध्ये जरी असतो स्टेटमध्ये लागू आहे म्हणजे आम्ही आम्हाला लागू झाला असतं ना ते, आम्ही ओबीसीत गेलो असतो.
हं. हं. तिथं लागू आहे. हो हो.
मराठवाडा आम्हाला ह्याच्यात महाराष्ट्रामध्ये घातलं तर भर झालं असतं,
म्हणजे महाराष्ट्र महारा हां महाराष्ट्रामध्ये येऊन घाटा झाला.
घाटा झाला आमचा गोरगरिबाचा.
बरं, मग आता हे आरक्षणामुळं हे वरी आपण बातम्यामध्ये पाहतोय जरांगे पाटील, तिकडं भुजबळ, हे संघर्ष ओबीसी मराठा, हे सगळं आपण बातम्यामध्ये मीडियामध्ये ऐकतोय. तुम्ही आपल्या तुमच्या गावामध्ये असेल, अजून कुठे सोयऱ्या जात असाल, ह्या खेड्यापाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे का की ओबीसी मराठा वाद वगैरे आहे काही?
वाद नाही, अजिबात वाद नाही. आम्ही आत्ता सांगून गेलो तुम्हाला, आत्ता सांगून गेलो तुम्हाला, अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही, ओबीसी मराठ्याबद्दल
आमचा वाद कुठलाच नाही आणि डोक्यात पण नाही.
म्हणजे वा म्हणजे वाद नाही, उगं वाद आहे असं भूत तयार करून आहेत.
हे ही सगळे भुजबळाचं काम आहे, हे देवेंद्रचं काम आहे. ह्याच्यामध्ये वाद लावल्याने करायचा, मग ओबीसी वाल्याला वाटायचं आमच्यासाठी काय तर. आता हे हा उगाच उठून बसला, काय कारण आहे त्याचं?
हां, होय होय,
हां, आता धनगर समाज हा की कुण्या समाजाचे इथे?
धनगर समाजाचे.
अरे मग धनगरासाठी झक मार ना काहीतरी कर, का अशी करते तर काशी तुझी धनगरा समाजाचा, आप स्वतःच्या जातीसाठी मर, स्वतःच्या जातीसाठी तू उपोषण कर.
हां. हं. हं.
हां, म्हणजे तुला कुठलं तरी पद पाहिजे असं समाजाच्या पुढे तुझा वा वा व्हावं, हाकी हाकी म्हणून तू चमकावा मीडियामध्ये, आणि मग तू कुठेतरी आमदार केला खासदार केला थांबावं, हां, आणि निवडून यावं, मग घबुळं मिळते, असा विषय आहे का त्याचा?
हं. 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 हं.
हां, धनगर समाजाला मला सांगा तुम्ही की एस टीमधून का का ऑलरेडी आहे बाबासाहेबांनी दिलेलं आहे त्याच्या एस टीमध्ये, मग त्याला काय का घेत नाही?
हं. हं.
आज पंढरपूरमध्ये उपोषणला वीस पेलतं आहे का आमच्या भावानं,
बर बर, धनगर बांधवांना.
धनगर बांधवांना, मा भाऊचा ना आमचा.
हं, हं. हो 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 हो.
हां, मग वीस पेण्याची वेळ कुठपर्यंत आली? आमच्या मराठ्याची बळी किती गेल्यात, बाया रंडक्या झाल्या, आता
हां हां
नोकऱ्या देतो म्हणलं का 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 दिलं की दिले शिंदेनं का का दिला?
हां.
अहो अंगात आग पडते, घाम फुटलाय का बोलताना नुसतं.
हं. बोलताना असते. हं.
आम्हाला बी ये येते काहीतरी टेन्शन, आम्ही का करलो?
हं.
हां, सकाळा जेवला, दुपारचं जेवायला घरला गेली नाही, आज आंघोळ केली नाही, इथं झकमारी करायला शेतात.
हं. हं. हं.
हां,
बरोबर.
कसं बोलायला तुम्ही? उगे काहीतरी उगे हे अहो गेलं ती पहिलं एखादी कसं आहे बुजवणं करून वांग्याचं भूत राहिलं नाही आता.
हम्म.
हां, आता राहिलं नाही, समाज लई शहाणा झालाय.
हम्म, हम्म.
हां, तुमच्या वोट बँका चालत नाहीत आता अशा एकमेकामध्ये काड्या खाऊन नाही चालत.
होय. हम्म, हम्म.
हां, आता आमची भाषा आवडायची नाही तुम्हाला, आमची खेडोळ भाषा आहे, एखादी वाटर शब्द जात असेल आम्हाला त्याचं घेणं नाही.
नाही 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 विषय हां हम्म. नाही ते बरोबर आहे.
आणि दुसरा एक तुमचा ते ओबीसीवाला एक टो टोपीचा आहे बघा कोणतरी, ती बायका नाचवल्या काय तर म्हणला, त्याचं नाव मला मी बघितलं त्याला.
हां हां
हां, अरे बायका नाचवल्या ना काय नाचवलं, कुणं नाचवल्या?
हां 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 हां
हां, अरे त्यांचं पोटा त्याचं त्यावेळेस त्या काळामध्ये एक ते तमाशा म्हणून होता असं ऐकलेलं आहे.
हम्म. हां
आता आम्ही काही ते बघितलं नाही.
हम्म.
तमाशा नाचवलं काहीतरी तू म्हणला तू माणूस.
हम्म. हम्म.
मला सांगा त्यावेळेस त्या पिरियडमध्ये
हम्म.
आता जी काही स्टेजवरती नाचायल्यात पुरी लावण्या, ती ते आताचा म्हणजे त्या काळातली लावण्याच होत्या, ती त्या काळातल्या लावण्या होत्या.
हां ते लावण्या. हां हां हां
म्हणजे का मराठ्यांना नाचविले आणि इतर समाजाने का डोळ्यात माती घालून का घरी झोपलते का बघाय नव्हते.
हो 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 हो
एक त्या काळातला त्या लोकांचं उपजीविका भागण्याचं एक साधन होतं सरजी.
हो हो हो
काय उगा असं काही उचली जी लवटाळ काही बोलायचं नाही. मराठ्यांना नाचविल्या फलानं केल्या घाणघाण बोललं ते म्हाताऱ्यानं, वयाचं भान ठेवून तर बोलायचं होतं ना.
हम्म. होय.
हां, काही बोलणे असं.
हम्म.
हां, बरं त्यांना त्यांना पण कळत नाही का?
हम्म.
हां, बरं तुम आता ते बार बार म्हणतात ओबीसीवाले आमच्या ताटातलं हिसकावून घ्यायलेत. अरे काय हिसकावून घ्यायलेत? ज्याच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यालाच द्या ना, ज्याच्या सापडत नाही तर आम आता स्वतः माझी सापडली नाही, देऊ नका मला.
हम्म. होय की.
जे कायद्यामध्ये तुमच्या बसतंय ते द्या.
हम्म. हम्म.
हां, तुम्हाला तुम्हाला कोण्या कायद्यामध्ये ओबीसीवाल्याला मराठ्याला घातले तिथं विदर्भामध्ये?
होय की.
हां,
हो हो. नाही, एक एक गोष्ट निश्चित आहे अं, की शासकीय लेवलला जे नियमात बसतंय ते कोणी टाळू शकत नाही, कोणी अडवू शकत नाही. आता सध्या गॅजेटचा प्रश्न चालला आहे. ते ओबीसी नेते, ओबीसी महासंघाचे अं, तावडे अध्यक्ष आहेत, तर त्यांनी सांगितलं, ते गॅजेटवर काहीच बोलायला गेलं, जे नियमानं निघतंय त्याला मीच काय कोणीही अडवू शकत नाही आणि ते टळत नाही विनाकारण व वाद अं, विरोध करायचा पण करायचा नाही, जिथं विरोध करणे योग्य आहे तिथं. पण ती जी समय सामाजिक भूमिका घ्यायची लोक आहेत ओबीसीमधले, ती शांत आहेत. आता ही जी उठलेत ना, उठलेत ना, फिरलेत ना, ही लोक तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे राजकीय लाभ पुढे काय मिळणार आहे त्या हिशोबानं हे नेते मंडळीच्या पुढे पुढे करायचं आणि पुन्हा राजकीय लाभ घेऊन बाजूला व्हायचं.
हो हा हा बाजूला व्हायचं.
ह्या अशा अंगाने चाललंय हे.